संघर्ष प्रभाग संघ हर्णे यांच्यामार्फत दापोली तालुक्यातील हर्णे येथे उभारण्यात आलेल्या चहा, नाश्ता आणि जेवणाच्या स्टॉलचं उद्घाटन दापोली मतदारसंघाचे आमदार योगेशदादा कदम यांच्या हस्ते संपन्न झालंय. 31st साजरा करण्यासाठी दापोली तालुक्यात दरवर्षी पुणे, मुंबई येथून हजारो पर्यटक येत असतात. या पर्यटकांना उत्तम कोकणी जेवणाचा आस्वाद आणि आनंद घेता यावा यासाठी संघर्ष प्रभाग संघ हर्णे यांच्यामार्फत अनोखा उपक्रम राबवण्यात येतो. या उपक्रमात सहभागी असलेल्या प्रत्येक ग्रामसंघाच्या स्टॉलवरती भेट दिली आणि प्रभाग संघातील सगळ्या महिला सदस्यांना आमदार योगेशदादा कदम यांनी शुभेच्छा देखील दिल्या. महाराष्ट्र राज्य ग्रामीण जीवनोन्नती अभियान तालुका अभियान व्यवस्थापन कक्ष पंचायत समिती दापोली संघर्ष प्रभाग संघ हर्णे या प्रभाग संघाच्या अंतर्गत येणारे मनाली स्वयंसहायता समूह, नारी शक्ती महिला ग्रामसंघ हर्णे, एकता महिला ग्रामसंघ हर्णे, प्रगती महिला ग्रामसंघ हर्णे, पद्मावती महिला ग्रामसंघ पाजपंढरी यांनी एकत्रित मिळून हा उपक्रम राबवलाय. अशा निरनिराळ्या उपक्रमांनी कोकणचे सौंदर्य पाहण्यासाठी मोठ्या उत्साहाने येणाऱ्या पर्यटकांच्या संख्येत वाढ होईल आणि एक प्रकारे अनेक हातांना रोजगार देखील उपलब्ध होईल असा विश्वास योगेश दादा यांनी यावेळेस व्यक्त केला. पंजाब येथे झालेल्या 70व्या वरिष्ठ महिला राष्ट्रीय कबड्डी स्पर्धेत महाराष्ट्राच्या संघाला कांस्य पदक मिळवून देण्यात महत्त्वपूर्ण भूमिका बजावणारी समरीन बुरोंडकर हिचा विशेष सत्कार करण्यात आला. खेड तालुका कबड्डी असोसिएशनच्या वतीने नवभारत हायस्कूल भरणे येथे समरीन हिचा सत्कार करण्यात आला. पंजाब येथे झालेल्या राष्ट्रीय स्पर्धेत साखळी सामने आणि बाद फेरीतील सर्व सामन्यांचे समरीन बुरोंडकर हिचा प्रत्यक्षात सहभाग होता. संघात उजवा मध्य रक्षक स्थानी खेळत तिने चढाई पकडसह संपूर्ण स्पर्धेत अतिशय प्रभावी अशी अष्टपैलू कामगिरी केली. या स्पर्धेत महाराष्ट्र संघाचे प्रशिक्षक राजेश डमडेरे यांचे विशेष मार्गदर्शन तिला लाभले. या प्रभावी कामगिरीसह रत्नागिरी जिल्ह्याचे नाव उज्ज्वल केल्याबद्दल रत्नागिरी जिल्हा कबड्डी असोसिएशनचे अध्यक्ष सचिन कदम आणि कार्यवाह रवींद्र देसाई यांनी दूरध्वनीद्वारे तिचे विशेष अभिनंदन केलं. समरीन बुरोंडकर हिच्या खेळातून प्रेरणा घेत तालुक्यातील अन्य खेळाडूंनी देखील अशीच कामगिरी राज्य आणि राष्ट्रीय स्तरावर करावी यासाठी खेड तालुका कबड्डी असोसिएशनची सर्व खेळाडूंना खंबीरपणे साथ राहील अशा भावना यावेळी तालुकाध्यक्ष सतीश उर्फ पप्पूशेठ चिकणे यांनी व्यक्त केल्या. तरी तिला पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा देण्यासाठी खेड कबड्डी असोसिएशनचे विविध पदाधिकारी आणि मान्यवर उपस्थित होते.
खेड तालुक्यातील मोरवंडे गावात चोरी झाल्याची घटना घडली आहे. तालुक्यातील सुतारवाडी येथील ओम प्लाय या हार्डवेअरच्या दुकानातील रॅकमध्ये ठेवलेली 4,500ची रोख रक्कम चोरल्याप्रकरणी संशयितावर आता गुन्हा दाखल करण्यात आलाय. सदर गुन्ह्याची फिर्याद ही जयेश काणेकर राहणार मोरवंडे सुतारवाडी खेड यांनी पोलिसात दाखल केली. तरी सदर चोरीच्या गुन्ह्याचा पुढील तपास आता पोलीस करतायत. संपूर्ण नाव घेताना स्वतःचे नाव, नंतर वडिलांचे नाव आणि शेवटी आडनाव घेतलं जातं. पण आता हा नियम बदलला जाणार आहे, कारण वडिलांच्या आधी आता आईचे नाव लावावे लागणार आहे. महिला आणि बालविकास मंत्री आदिती तटकरे यांच्या नेतृत्वाखाली राज्य सरकारने चौथे महिला धोरण आणलंय. राज्याच्या मंत्रिमंडळाने याला मंजुरी देखील दिली आहे. राज्य सरकार चौथे महिला धोरण राबवत असून आता मुलाच्या किंवा मुलीच्या नावापुढे आईचे नाव लिहावे लागणार आहे. राज्यात चौथे महिला धोरण आणून महिलांचा सन्मान केला जाणार असून वडिलांच्या नावाआधी आता आईचे नाव लावले जाईल. नागपूर येथे पार पडलेल्या हिवाळी अधिवेशनात 2 वेळा महिला धोरणाचा मसुदा सादर करण्यात आला. मात्र पहिल्या वेळी उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यासह दादा भुसे यांनी सुधारणा सुचवल्याने हे धोरण अधिवेशनात जाहीर होऊ शकले नाही. पुढे दुसऱ्या बैठकीत धोरणाला मंजुरी देण्यात आली आहे. नव्या महिला धोरणात वडिलांच्या आधी आईच्या नावाचा उल्लेख सक्तीचा असेल. महिला आणि बालविकास मंत्री आदिती तटकरे यांनी हा महिला धोरणाचा मसुदा मंत्रिमंडळापुढे मांडला आणि त्या स्वतः कायम आईचं नाव प्रथम आणि नंतर वडील सुनील तटकरे यांचं नाव लावत आल्या. त्यांच्या मंत्री दालनाची पाटी देखील आदिती वरदा सुनील तटकरे अशी आहे. त्यामुळे राज्यात आता या धोरणानंतर अशीच पाटी आणि असेच नाव सर्वांना लिहावे लागणार आहे. त्यामुळे मातृशक्तीला एक सन्मान मिळणार आहे. नौदलातील अधिकाऱ्यांच्या एपोलेट्सचं डिझाईन बदलण्यात आलंय. नवीन डिझाईन असलेल्या एपोलेट्सचा फोटो नौदलाकडून शेअर करण्यात आलाय. विशेष म्हणजे नव्या एपोलेट्सची डिझाईन ही छत्रपती शिवाजी महाराजांच्या राजमुद्रेपासून प्रेरणा घेऊन तयार करण्यात आली आहे. नौदलातील अधिकाऱ्यांच्या एपोलेट्स भारतीय परंपरानुसार असायला हव्यात. ब्रिटिश काळातील गोष्टी संपायला हव्यात. गुलामीच्या मानसिकतेमधून आपल्याला बाहेर पडायला हवं. आपल्या वारशाचा आपल्याला अभिमान असायला हवा, असं पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी नौदल दिनी म्हटलं होतं. सिंधुदुर्ग किल्ला येथे प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांच्या उपस्थितीत नौदल दिन कार्यक्रम साजरा करण्यात आला होता. यावेळी त्यांनी ही घोषणा केली होती. तरी नव्या एपोलेटच्या डिझाईनवर आता अष्टकोनाच्या खाली तलवार आहे. त्यातून युद्ध लढण्याची आपली क्षमता अधोरेखित केली गेली आहे. प्रत्येक आव्हानाचा सामना करण्यास आम्ही सज्ज आहोत असा त्याचा अर्थ आहे. त्याखाली टेलिस्कोप आहे, त्यातून दूरदृष्टी दिसते. जगात होत असलेल्या बदलांकडे दीर्घकाळ लक्ष ठेवण्याची क्षमता यातून अधोरेखित होते.
नवीन वर्षासाठी दीप केबल नेटवर्क घेऊन आले धमाका ऑफर. मनोरंजनाचा खास खजिना 56 HD अधिक 253 HD channels आता फक्त 3,300 रुपयाच्या वार्षिक प्लॅनवर. तर मग वाट कसली पाहताय? आजच रिचार्ज करा. आता एकाच वेळी एकाच घरात तीन वेगवेगळे चॅनल्स पाहण्याची सुवर्ण संधी. एक टीव्ही आणि दोन मोबाईलवरती पाहता येणार तीन वेगवेगळे चॅनल्स. सर्व मराठी चॅनल्स आणि झी पॅकेज 6 महिने फक्त 1250 रुपये आणि 12 महिन्यासाठी फक्त 2400 रुपये.